उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी बजेटमध्ये शिंदे सेनेला जोरदार धक्का दिल्याची चर्चा आहे. अजितदादांनी बजेटमध्ये सर्वाधिक म्हणजे जवळपास 1,33,000 कोटींची तरतूद ही भाजपच्या खात्यांसाठी केली.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याखालोखाल म्हणजेच 1 लाख कोटीची तरतूद ही राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या खात्यांसाठी करण्यात आली. तर शिंदे सेनेकडे असलेल्या खात्यांसाठी सर्वात कमी म्हणजेच केवळ 87,000 कोटींचा निधी देण्यात आलाय. एवढंच नव्हे तर शिंदेंच्याच नगरविकास खात्याच्या निधीत तब्बल 10,000 कोटींची कात्री लावण्यात आली आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनीही अजित पवारांना चिमटा काढण्याची संधी काही सोडलेली नाही.
एक नंबरचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, 2 नंबरचा शिंदे साहेबांचा, 3 नंबरचा दादांचा. पण सर्वाधिक निधी कोणाला? तर दादांच्या पक्षाला. तुमच्या पक्षाला अधिक निधी दिला, तुम्ही घेतला.
शिंदे सरकारमध्ये राष्ट्रवादीची कुचंबणा होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्यामुळे अजित पवारांनी शिंदे सेनेचा वचपा काढलाय की काय अशी चर्चा आहे.